दिनांक 21 जून 2024 बुधवार रोजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था वसमतनगर अंतर्गत प्रसाद गार्डन मंगल कार्यालय वसमतनगर इथं वसमतनगर तालुका आणि परिसरातील विद्यार्थी आणि पालकांसाठी मोफत छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. दिनांक 21 जून 2024 बुधवार रोजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था वसमतनगर अंतर्गत प्रसाद गार्डन मंगल कार्यालय वसमतनगर इथं वसमतनगर तालुका आणि परिसरातील विद्यार्थी आणि पालकांसाठी मोफत छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर मार्गदर्शन शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर करिअर मार्गदर्शन मेळाव्याचं उद्घाटन वसमतनगर विधानसभा मतदारसंघाचे माननीय आमदार श्रीयुत राजू भैया नवघरे साहेब यांच्या हस्ते करण्यात येऊन प्रस्तावनेमध्ये संस्थेचे प्राचार्य श्रीयुत SL Kondawar यांनी संस्थेबद्दल माहिती देताना संस्थेतील विविध ITI कोर्सबद्दल माहिती देऊन ITIचे शिक्षण घेतलेला कोणताही विद्यार्थी बेरोजगार राहणार नाही असं सांगून वसमतनगर आणि तालुका परिसरातील विद्यार्थी आणि पालकांनी ITIचं महत्त्व जाणून आपल्या पाल्यांना संस्थेत प्रवेश घेण्यासाठी मार्गदर्शन करावं. तदनंतर सदर मेळाव्यामध्ये माननीय आमदार यांनी बोलताना विद्यार्थ्यांना कौशल्ययुक्त शिक्षण घेऊन उज्ज्वल भविष्याकडे वाटचाल करण्यासाठी कानमंत्र दिला.
दिनांक 21 जून 2024 रोजी औद्योगिक प्रशिक्षण संस्था बसमतनगर, जिल्हा Hingoli अंतर्गत युवा शक्ती छत्रपती शाहू महाराज युवा शक्ती करिअर मार्गदर्शन शिबिराचे आयोजन केलेले आहे. सदर मार्गदर्शन शिबिरामध्ये वसमत व परिसरातील विद्यार्थ्यासाठी, कॉलेजच्या विद्यार्थ्यासाठी, पदवी घेत असलेल्या विद्यार्थ्यासाठी, 10वी 12वी शिक्षण पूर्ण केलेल्या विद्यार्थ्यासाठी, ITIच्या विद्यार्थ्यासाठी, अशा सर्व विद्यार्थ्यासाठी आपण करिअर गायडन्सचा मेळावा घेतलेला आहे. त्यामध्ये विद्यार्थ्यांना इयत्ता 10वी व 12वी नंतर काय रोजगाराच्या संधी, उच्च शिक्षणाच्या संधी, मुलाखत कशी देणे याबद्दल बायोडाटा तयार करणे, उच्च शिक्षणाचे इतर सर्व विषयावर आपण मार्गदर्शन सत्र आयोजित केलेलं आहे. त्याच्यामध्ये विविध विषयातील तज्ज्ञ व्यक्तींनी येऊन मार्गदर्शन केलेलं आहे. माननीय मंत्री महोदयाच्या निर्देशानुसार आम्ही हे सर्व आयोजन करून विद्यार्थ्यांना या या अशी संधी दिलेली आहे आम्ही.
प्रतिनिधी नंदू परदेशी, NTV news Marathi, Vasmat, जिल्हा Hingoli.